प्रमाणे यंदाच्या वर्षीही नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त सह्याद्री आदिवासी संघटनेच्या वतीने अकोले शहरातील बाजारतळ येथे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आदिवासी संस्कृतीचे दर्शन यानिमित्ताने अकोलेकरांना होणार आहे विविध आदिवासी नृत्य यावेळी सादर होते त्याचबरोबर आदिवासी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवर व्यक्ती तरुण तरून तरुणींचा यावेळी सत्कार करण्यात येणार आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज अकोले येथील शासकीय विश्रामगृहात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी संघटनेचे नेते दीपक पथवे तुळशीराम कातोरे डॉ भाऊराव उघडे आदी नेते कार्यकर्ते उपस्थित होते दीपक पथवे यांच्यासह नेत्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी केले आदिवासींच्या एकजुटीचे दर्शन यावेळी करत या निमित्ताने आदिवासींच्या प्रश्नावर शासनाचे लक्ष वेधले जाणार असल्याचे सांगण्यात आले आज श्रीनिवास दिनाच्या या ठिकाणी तयारीसाठी आपण सगळे आदिवासी बांधव या ठिकाणी जमलेला आहोत आदिवासी दिन कसा साजरा करायचा ही प्राथमिक माहिती देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आहोत नऊ ऑगस्टच्या रोजी सकाळी बारा वाजता महात्मा फुले चौकातून आपण ह्या वर्षी डीजेची रॅली नव्हे तर बँडची रॅली आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील पारंपरिक नृत्य या सादर करीत ही रॅली भक्कमपणे अकोले बाजार तळात आणणार आहोत बाजार तळात आणखीन एक कार्यक्रम आहे आपण स्टेज लावून चांगली साऊंड सिस्टीम लावून या ठिकाणी नृत्य स्पर्धा आदिवासी नृत्य स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत त्या नृत्यस्पर्धेसाठी विविध ठिकाणच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या स्पर्धेसाठी सर्वांनी सहभाग घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती करतो आणि जास्तीत जास्त आदिवासी जनतेने या कार्यक्रमात अत्यंत उत्स्फूर्तपणे उत्फूर्तपणे नऊ ऑगस्टच्या दिवशी सर्वांनी अकोल्यात यावे ही एकदा सर्वांना जाहीर आवाहन करतो आणि थांबतो नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त पूर्ण तालुक्यातील सर्वच युवकांना जे जे शक्य होईल ते त्यांनी प्रत्येकांना कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी मिटिंगला बोलवलं नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची या ठिकाणी एकत्र बसून एकदम जोरदार अशी तयारी करण्यात आलेली आहे आम्ही येतोय नऊ ऑगस्टला अकोल्यामध्ये पूर्ण तालुक्यातील तमाम आदिवासी बांधवांनी बिगर आदिवासी बांधवांनीसुद्धा या कार्यक्रमामध्ये का सहभाग नोंदवावा अशी मी अपेक्षा सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं करतोय या तालुक्यात जेणेकरून कुणाला त्रास होणार नाही या निमित्तानं ही सगळी खबरदारी घेतली जाणार आहे त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम असतील काही वक्त्यांचे भाषणं असतील खरं तर या तालुक्याला पुन्हा एकदा विचारवंतांची गरज आहे हे लक्षात आल्यानंतर हा तरुण वर्ग पुन्हा एकदा उसळलेला आहे आणि ह्या मिटिंगमध्ये शेकडो कार्यकर्ते आज या मिटिंगमध्ये एकत्र आले आणि एकत्रित बसून निर्णय घेतलेला आहे सर्वच कार्यकर्ते प्रत्येक घरापर्यंत गावापर्यंत जाणार आहेत सर्वच आदिवासी बांधवांनी बिगर आदिवासी बांधवानी या कार्यक्रमात जास्तीत जास्त हजारो संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी सह्याद्री आदिवासी आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या बांधवांच्या या ठिकाणी जाहीर करतो आणि सर्वांनी या कार्यक्रमात स्वतःहून जी जी साधना भेटतील त्या साधनाने या कार्यक्रमात सहभागी व्हावं एवढं त्या ठिकाणी बोलतो नऊ ऑगस्ट हा सर्व जागतिक आदिवासी नऊ ऑगस्ट दिन साजरा करण्यासाठी आज सर्व समाज समावेशक समितीचं गठन करून अकोले तालुक्यामध्ये प्रथमच आदिवासी संस्कृतीचं सुसंस्कृत दर्शन सर्व समाजाला घडावं ह्या थीमवर आम्ही नऊ ऑगस्ट हा आदिवासी दिन साजरा करतोय हा आदिवासी दिन साजरा करत असताना आदिवासी संस्कृतीचं आदिवासी सभ्यतेचं सुसंस्कृत दर्शन पूर्ण तालुक्याला ह्या कार्यक्रमानिमित्त कसं दाखवता येईल याचा संपूर्ण प्रयत्न आम्ही केलाय त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही विद्यार्थ्यांचे सत्कार असतील यशस्वी अधिकाऱ्यांचे सत्कार असतील जे काही शहीद जवान आहे त्यांच्या कुटुंबांचा व्यवस्थित सत्कार असेल अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही एक चांगला कार्यक्रम नऊ ऑगस्ट या दिवशी साजरा करतोय हा कार्यक्रम फक्त आदिवासी समाजच नाही तर सर्व समाज समावेशक असून हा कार्यक्रम फक्त आणि फक्त आदिवासी संस्कृतीचं सुसंस्कृतीचं दर्शन घडवणारा याच थीमवर असेल असं मी सर्वांना जाहीर करतो या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी व आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुसंस्कृतिक सुसंस्कृत कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो सर्व आदिवासी बांधवांनी एकत्र <laughs> येऊन जवळची जी काही तयारी केली त्याच्यात खरोखर काहीतरी आगळं वेगळं करण्याचं एक मनधैर्य त्यांनी या ठिकाणी रचलेलं आहे खऱ्या अर्थाने याच्यात चर्चा करत असताना ड्राय ड्रिंक पण पाळण्याचं एक आगळं वेगळं आज मला म्हणजे खूप बरं वाटतं की समाजात जो काही वेगळ्या दिशेने चाललाय तर तरुण वर्गांना एक चांगल्या पद्धतीनं दिशा देण्याचं हे काम याच्यातून नक्कीच होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी आदिवासींबरोबरच बिगर आदिवासी बांधवांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहभागी व्हावं आणि वेगळी दिशा आम्हाला द्यावी असं मी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवाहन करतो थांबतो धन्यवाद आदिवासी दिनानिमित्त जी बैठक आयोजित करण्यात आली त्या बैठकीमध्ये कार्यक्रमाचं सर्व सर्व व्यवस्थितरित्या समजून सांगितलं मी आदिवासी समाजाच्या वतीनं सर्व समाज, वतीन, समाज बांधवांना सांगू इच्छितो की या तालुक्यामध्ये कमीत कमी, कमी सव्वा लाख जनता की आदिवासी जनता येणारे आणि या जनतेला व्यवस्थित रूप रुपा रूपाने कार्यक्रम बघण्याची संधी आम्ही या कमिटीच्या मार्फत प्राप्त करून देणार आहे त्याचबरोबर सर्व समावेशक जाती धर्माच्या लोकांचा अतिशय गुन्हा गोविंदाने बघता यासाठी विशिष्ट जे ज्या काही प्रथा परंपरा आहेत त्या स्वरूपानुसार हा कार्यक्रम साजरा केला जाणार आहे मी पुन्हा एकदा आपल्याला इच्छु सांगू इच्छितो की कमीत कमी सव्वा लाख जनता की अकोल्या तालुक्याच्या भूमीमध्ये क्रांतीवीराच्या भूमीमध्ये आणण्याचा आमचा मानस आहे आणि सर्वांना सर्व समावेशक कार्यक्रम साजरा करणार आहे एवढंच सांगतो धन्यवाद